कुटुंबात खूप त्रास आहे खूप अडचणी आहेत केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्यामध्ये अडथळे निर्माण होतात प्रगती होत नाही किंवा नवरा बायकोचे सतत भांडणे होत राहतात घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत हट्टीपणा करतात अशा खूप साऱ्या समस्या आहेत घरामध्ये बरकत नाही किंवा पतीचे प्रगती होत नाही त्याला त्यांच्या कामामध्ये यश मिळत नाही तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही कितीही उपाय केले किंवा कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे ते कर्ज काही केल्याने फिटत नाही घरात पैसा टिकत नाही घरात सुख समृद्धी नांदत नाही घरात सकारात्मकता जाणत जाणवत नाही घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते अस्वस्थता जाणवते आपल्याच घरात वाटत नाही सतत भांडणे कलह हो कटकट होत राहते अशा अनेक समस्या असतात बऱ्याच वेळा असे होते की घरातील सततचे भांडणे आणि कलहामुळे घरात असे दोष वातावरण तयार होते की आपल्याला पूजा नामस्मरण अनुष्ठान व्रत वैकल्य आपल्याला करण्याची इच्छा सुद्धा होत नाही किंवा असे वाटते की, की आपण एवढी पूजा करतो तरी सुद्धा आपण आपल्या घरात भांडणे कल निर्माण होतात त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी आपण अतिशय साधे सोपे आणि अचूक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत यासाठी तुम्हाला कोणतेही पूजापाठ वृत्त अनुष्ठान करायची गरज नाही तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता यामुळे तुमची बहुस्पती ग्रह हा मजबूत होतो व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक न करून कमेंटमध्ये जय श्री हरी नक्की लिहा कारण तुमचे एक लाईक आणि तुमचे एक सबस्क्राईबेश आम्हाला असेच माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपल्या गुरुग्रह मजबूत होतो बृहस्पती देवाचे वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यामुळे आपल्या सर्व मनोकामांना पूर्ण होतात ज्या अडचणीचा उ आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते तसेच नवरा मुले आपले सर्व ऐकू लागतात तसेच ज्या महिलांनी संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळते तसेच घरातील महिलेने जर ही उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते घरात समृद्धी निर्माण होते घरातील वातावरण नकारात्मक सकारात्मक होते घरातील मानसिक ताणतणाव कमी होऊन घरातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये यश मिळू लागते कारण कोणत्याही घराचा पाया कोणत्याही घराची मजबूतीकरण या घरातील महिला असतात जर घरातील महिला सकारात्मक विचाराच्या असतील तर त्या घराची प्रगती होत आणि कोणत्याही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा ते फायदा हा संपूर्ण कुटुंबातील होतो कारण कोणत्याही महिलेले महिलेला किंवा घरातील कोणत्याही सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचे वाईट व्हावे आपल्या घराची प्रगती होऊ नये प्रत्येक घरातील महिला या घराच्या प्रगतीसाठी रात्र ना दिवस झटत असतात आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार घरातील महिलांनी करत असतात यातील पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एक भर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या भर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडेसे हळद टाकून तांदू हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत आणि हे भर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जते पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छाती छातावरती तुम्हाला हे वाटी भर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे यामुळे काय होते तर जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहते त्यामुळे आपल्या कुंडलीत गुरुग्रह मजबूत होतो आणि गुरुग्रह बहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होता त्यामुळे आपल्या आयुष्यातील आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत ते आपल्याला हळूहळू कमी होताना दिसतात दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जे जेवण्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे जसे की हरभऱ्याची डाळ असेल बेसन असेल त्यापासून आप आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळाचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे जसे की केळी असतील संत्री असतील म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्याचे सेवन करायचे आहे या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान तुम्ही करू शकता शास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत कारण प्रत्येक दिवसाचे वेगळे असे महत्व आहे प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे तसेच गुरुवारी हा गुरुग्रहाला समर्पित आहे त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत जातात त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला थोडेसे गव्हाचे पीठ घ्यायचे आहे आणि थोडेसे बेसन पीठ घ्यायचे आहे आणि गव्हाचे पीठ जास्त घ्यायचे आहे आणि बेसन पीठ एक चमचाभर घेतले तरी चालेल त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून याचे पीठ तुम्हाला मिळून मिळून घ्यायचे आहे आणि याचा एक गोळ्या बनवून घ्यायचा आहे आणि त्यांच्यामध्ये तुम्हाला थोडासा गुळ हरभऱ्याची डाळीचे मिश्रण म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळ्या बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे यामुळे आपल्याला गोमतीचा आशीर्वाद मिळतो तुम्हाला तर माहितच आहे की गोमत गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवाचा वास असतो त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षात येते सुद्धा येत नाही की आपल्या आत्ता चांगले बदल घडू लागले आहेत तसेच ज्याचा विवाह होण्याचे अडथळे निर्माण होत आहे त्याचा उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल विवाह योग लवकर जुळून येईल चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात चिमटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायचे आहे तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना तुम्ही गुरुवारच्या दिवशी आवरुजून नमस्कार करायचा आहे त्याचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे त्यामुळे तुमच्या कुंडलीत गुरुग्रह मजबूत होतो तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नये जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुऊ शकता पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडीशी चुमडभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या सो तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्धांगी देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसा गुळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्धांगी घ्यायची आहे यामुळे सूर्य देव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा तुमच्या तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारी च्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो आणि जेथे भगवान विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असतेच तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडे हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचे आहे यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा आपल्या कपाळावरती लावायचा आहे यामुळे सुद्धा विष्णू प्रसन्न होतात आणि ग्रह मजबूत होतो गुरुवारच्या दिवशी थोडेशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे जे काही निगेटिव आहे शक्ती निगेटिव नष्ट होऊन घरातील वातावरण सकारात्मक होते तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडीशी गोमोती आणि थोडीशी हळद त्यांच्याबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचे लेपन तुम्ही घरातील मु मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकता हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मक प्रवेश करून देत नाही त्याचबरोबर हळदी ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे उपायापैकी तुम्हाला जे उपाय शक्य आहे ते गुरुवारच्या दिवशी नक्की करा सर्वच उपवास केला पाहिजे सर्वांनी उपवास केला पाहिजे असे काही नाही जे उपाय तुम्हाला शक्य आहे तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा आणि सर्वात महत्वाचे म्हणजे वरील उपायापैकी कोणतेही उपाय जर केला तरी तुम्हाला पुण्य फळाची प्राप्ती होते तसेच ते सर्व उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्य फळाची प्राप्ती होते आणि आपली अडचणी सर्व अडचणी हळूहळू दूर होतात तरी तुम्हाला सर्वच उपाय करणे शक्य नसेल तर सर्वात आदोकर जो उपाय सांगितलेला आहे पिवळे तांदूळ घेऊन ती पक्ष्यांना खाऊ घालणे तर यामुळे मुख्या जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याची पुण्यपदरात पडेल आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील घराची प्रगती होईल घरात सुम समृद्धी येईल मुलांची प्रगती होईल आणि आपल्या पतीची प्रगती होईल या सेवा महिलांनी केल्या तर चांगल्या आहेत पण जर पुरुषांनी केल्या तर सुद्धा काही हरकत नाही जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार आहे धन्यवाद मानते श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी जय श्रीराम जय श्री राम